तुम्हालाही बोलताना, पाणी पिताना किंवा काहीही खाताना जर का त्रास होत असेल, त्रास म्हणजे कसा की तुम्हाला जळजळ होत असेल, कारण तुमच्या जिभेवरती पांढऱ्या किंवा लालसर रंगाचे चट्टे आलेले आहेत किंवा फोड आलेले आहेत, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हे फोड तुमच्या जिभेवरती का येतात याची कारणेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर यावरती उपाय काय करायचे हेही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर उशीर न करता चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आता मी तुम्हाला सांगतो की तुमच्या जिभेवरती हे फोड येतात त्याला कारणे कोणकोणती असू शकतात. जर का तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B12, folic acid किंवा आयर्नची कमतरता असेल तर तुमच्या जिभेवरती असे फोड येतात. त्याचबरोबर तुम्हाला जास्त ताणतणाव असेल तरीही तुमच्या जिभेवरती हे फोड येऊ शकतात. तुम्ही खूप तिखट, गरम किंवा मसालेदार पदार्थ खात असाल तरीही तुमच्या जिभेवरती हे फोड येऊ शकतात. तुम्ही धूम्रपान करत असाल किंवा तंबाखू सेवन करत असाल तरीही तुमच्या जिभेवरती हे फोड आलेले तुम्हाला जाणवतील. त्याचबरोबर तुमच्या पोटातील आम्ल वाढलं, आम्लपित्त वाढलं तरीही तुमच्या जिभेवरती हे फोड येऊ शकतात. त्यामुळे ही कारणे आहेत. जर तुम्हालाही याच्यापैकी कोणतंही कारण आहे किंवा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही या चुका करत असाल तर या चुका टाळा, तुमच्या जिभेवरती फोड येण्याचं टळून जाईल. पण जर फोड आलेच असतील तर त्याच्यासाठी उपाय काय करायला हवेत हे मी आता तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला काय करायचे आहे, मध आणि हळद यांचं मिश्रण बनवायचं आहे. याची एक पेस्ट तयार करायची आहे आणि ते तुमच्या जिभेवर आलेल्या फोडांवरती लावायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही असं करचाल त्यावेळेस तुमचे फोड बरे होण्याची गती जी आहे ते वाढते आणि फोड लवकर बरे होतात. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला मिठाच्या पाण्याने दिवसातून 2 ते 3 वेळा गुळण्या करायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही असं करता त्यावेळेस तुमच्या जिभेवरती जे फोड आलेले आहेत त्या जे जंतू आहेत ते नष्ट होऊन जातात. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला थंड दही खायचे आहे. दही खाल्ल्यामुळे तुमच्या फोडांची सूज जी आहे ती लवकर कमी होते आणि जखम लवकर भरून येण्यास. चौथा उपाय तुम्हाला असा करायचा आहे की तुम्हाला तुळशीचे 3 ते 4 पाने दिवसातून चघळायची आहेत. याच्यामध्ये नैसर्गिक अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे तुमची जखम किंवा तुमच्या जिभेवरचे फोड लवकर भरून येतात, लवकर बरे होतात. पाचवा उपाय तुम्हाला असा करायचा आहे की तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याने, नीट ऐकून घ्या, तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला या 5 उपायांपैकी कोणता उपाय सर्वात जास्त आवडला हे कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत stay healthy, stay fit, be hungry.